संविधान निर्मितीतील स्त्री शक्ती भाग तीन. अकरावं नाव आहे रेणुका रे. रेणुका या I C S अधिकारी सतीशचंद्र मुखर्जी यांच्या सुपुत्री. त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून बी ए पूर्ण केले. एकोणीसशे चौतीसमध्ये ए I W सीच्या कायदेशीर सचिव या नात्याने त्यांनी भारतातील महिलांचे कायदेशीर अपंगत्व या नावाचा दस्तऐवज सादर केला. एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीसपर्यंत त्या केंद्रीय विधानसभा, संविधान सभा आणि हंगामी संसदेच्या सदस्य होत्या. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्नपर्यंत त्यांनी पश्चिम बंगाल विधानसभेत मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून काम केले. यासोबतच एकोणीसशे सत्तावन्न आणि पुन्हा एकोणीसशे बासष्टमध्ये त्या मालदाच्या लोकसभेच्या सदस्य होत्या. त्यांनी ऑल बंगाल महिला संघ आणि महिला समन्वय परिषदेची स्थापना केली. बारावं नाव मंडळी आपल्या ओळखीचं आहे, सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू यांचा जन्म तेरा फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी रोजी हैदराबाद येथे झाला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष झालेल्या त्या पहिल्या भारतीय महिला होत्या आणि त्यांना भारतीय राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यात आले होते. त्या नाईटिंगेल ऑफ इंडिया म्हणूनही ओळखल्या जातात. त्यांनी किंग्ज कॉलेज लंडन आणि नंतर केम्ब्रिजमधील गिर्टन कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. एकोणीसशे चोवीसमध्ये त्यांनी भारतीयांच्या हितासाठी आफ्रिकेचा प्रवास केला आणि नंतर उत्तर अमेरिकेला भेट दिली. भारतात परतल्यानंतर त्यांच्या ब्रिटिश विरोधी कारवायांमुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगात जावे लागले. तेरावे आहेत सुचेता कृपलानी. सुचेता यांचा जन्म एकोणीसशे आठमध्ये हरियाणातील अंबाला शहरात झाला. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनातील त्यांच्या भूमिकेसाठी त्या विशेष लक्षात ठेवल्या जातात. कृपलानी यांनी एकोणीसशे चाळीसमध्ये काँग्रेस पक्षाच्या महिला शाखेची स्थापना केली. स्वातंत्र्यानंतर कृपलानी यांच्या राजकीय कार्यकाळात त्या नवी दिल्लीचे खासदार म्हणून, त्याचप्रमाणे उत्तर प्रदेश राज्य सरकारमध्ये कामगार, समुदाय विकास आणि उद्योगमंत्री म्हणून कार्यरत होत्या. त्या भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. चौदावं नाव आहे विजयालक्ष्मी पंडित. हेही नाव आपल्या ओळखीचं आहे ना? विजयालक्ष्मी पंडित यांचा जन्म अठरा ऑगस्ट एकोणीसशे रोजी अलाहाबाद येथे झाला. त्या भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या बहीण.
एकोणीसशे बत्तीस, एकोणीसशे तेहतीस, एकोणीसशे चाळीस तसेच एकोणीसशे बेचाळीस, एकोणीसशे त्रेचाळीस या सगळ्या काळात इंग्रजांनी त्यांना तीन वेगवेगळ्या तुरुंगात डांबले. विजया यांच्या राजकारणातील दीर्घ कारकिर्दीची अधिकृतपणे सुरुवात अलाहाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीने झाली. एकोणीसशे छत्तीसमध्ये त्या युनायटेड प्रोव्हिन्सच्या असेंब्लीसाठी निवडून आल्या आणि एकोणीसशे सदतीसमध्ये स्थानिक सरकार आणि सार्वजनिक आरोग्यमंत्री बनल्या. भारतीय महिला कॅबिनेट मंत्री होण्याची ही पहिलीच वेळ होती. पंधरावं आणि शेवटचं नाव आहे ॲनी मस्करीन. ॲनी मस्करीन यांचा जन्म केरळमधील तिरुअनंतपुरम येथे एका लॅटिन कॅथलिक कुटुंबात झाला. काँग्रेसमध्ये सामील झालेल्या त्रावणकोर राज्यातील पहिल्या महिलांपैकी त्या एक होत्या आणि त्रावणकोर राज्य काँग्रेस कार्यकारिणीचा भाग बनलेल्या त्या पहिल्या महिला होत्या. त्यांच्या राजकीय सक्रियतेसाठी त्यांना एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे सत्त्याहत्तरपर्यंत विविध कालावधीसाठी तुरुंगवास भोगावा लागला. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये भारतीय सार्वत्रिक निवडणुकीत मस्करीन पहिल्यांदा लोकसभेवर निवडून आल्या. त्या केरळच्या पहिल्या महिला खासदार होत्या. तर मंडळी, ही आहे या पंधरा जणींची थोडीशी माहिती. वेगवेगळ्या जातीधर्मातून, समाजाच्या वेगवेगळ्या स्तरावरून आलेल्या या स्त्रिया होत्या, पण त्यांच्यात एक गोष्ट समान होती, ती म्हणजे देशनिष्ठा. या निष्ठेपायी विविध प्रकारे त्या स्वातंत्र्य चळवळीत सामील झाल्या होत्या. त्याचप्रमाणे देशाच्या संविधान निर्मितीचे एक महत्त्वाचे काम त्यांनी आपापल्या परीने पार पाडले होते. यंदाच्या महिला दिनानिमित्त या पंधरा तेजस्वी शलाकांचे कार्य मांडण्याचा सुषमानसीतर्फे हा छोटासा प्रयत्न होता. आशा करते की आवडला असेल. धन्यवाद.